आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
महिला बचत गटांच्या उत्पादित मालाच्या विक्रीसाठी सातारा शहरात मॉल उभारणार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे. सातारा जिल्ह्यातील महिला बचत गट खाद्यपदार्थांबरोबर विविध वस्तूंची निर्मिती करत आहे. त्यांना हक्काची बाजारपेठ मिळावी यासाठी सातारा शहरात मॉल उभारण्यात येतील. या मॉलसाठी शासनामार्फत निधी उपलब्ध करून दिला जाईल, अशी ग्वाही ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी दिली आहे. सातारा जिल्हा परिषदेच्या मैदानावर मिनी सरस 2025, माणेरी जत्रेचं उद्घाटन व महाआवास अभियान 2024-25 जिल्हास्तरीय कार्यशाळेचा शुभारंभ ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांच्या शुभ हस्ते झाला. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, जिल्हाधिकारी संतोष पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक विश्वास सीत, माण तालुका भाजपा अध्यक्ष शिवाजीराव शिंदे, चेअरमन अरुण आबा गोरे, भीमराव काका पाटील, ज्येष्ठ नेते हरिभाऊ जगताळे, माननीय नगराध्यक्ष विजय धट यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. सातारा जिल्ह्यात 20,000 महिला बचत गट आहेत. उमेदच्या माध्यमातून महिला स्वावलंबनाची एक नवी चळवळ उभी राहिली आहे. या महिलांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाकडून महाबळेश्वर व पाचगणी येथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. या ठिकाणी बचत गटांच्या उत्पादित मालाला बाजारपेठ मिळावी म्हणून मॉल उभारण्यात येणार असल्याचंही ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांनी यावेळी सांगितलंय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष श्री पाटील म्हणाले, बचत गटांच्या उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी म्हणून केंद्र व राज्य शासन काम करत आहे. छोट्या छोट्या व्यवसायांना वित्त पुरवठा करून केंद्र व राज्य शासन या व्यावसायिकांना व्यवसायासाठी बळ देते. बचत गट चांगल्या उत्पादनांची निर्मिती करत आहे. या उत्पादकांनी आपला संपर्क क्रमांक सर्वांना द्यावा, तसेच बचत गटांच्या उत्पादित मालाची विक्री व्हावी यासाठी महामार्गावर मॉलची निर्मिती करावी. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेतील अधिकारी, कर्मचारी तसेच महिला बचत गटांच्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.